सामान्य पहिलं बोधवचन आहे, संकटापेक्षा संकटाची भीतीच आपल्याला फार घाबरवून सोडते. संकटापेक्षा संकटाची भीतीच आपल्याला फार घाबरवून सोडते. 2, कायदा हा गाढव आहे असे म्हणतात. कायदा हा गाढव आहे असे म्हणतात, पण न्यायासनावर बसणारे त्याच्यावरचे स्वार समजावेत. कायदा हा गाढव आहे असे म्हणतात, पण न्यायासनावर बसणारे त्याच्यावरचे स्वार समजावेत. 3, ग्रहांची मर्यादा देहापर्यंत आहे. पैसा किती मिळेल हे त्यांना सांगता येईल. भगवंताकडे कल किती आहे असे सांगता येईल, पण भगवंताची प्राप्ती होईल हे सांगता येणार नाही. हे आहे महाराज सर्व काही ग्रहांची किंवा प्रत्येक शास्त्रही आहेतच आहेत, परंतु अध्यात्मशास्त्र हे सर्वश्रेष्ठ शास्त्र आहे, कारण त्यातनं सर्व शास्त्र निर्माण झालेली आहेत. तर त्यामुळे प्रत्येक शास्त्राला या मर्यादा आहेत. तर म्हणूनच अति पाठी लागू नये सर्व ग्रह दिशा आणि ही, कारण काही एका थोडासा मार्गदर्शनापुरतं ठीक आहे, परंतु त्या पलीकडे त्यामध्ये आणि मागे लागण्यात काहीही पॉईंट नाही आहे. थोडंसं ठीक आहे, त्याच्या पलीकडे जाऊन नाही. इथे महाराज स्पष्ट सांगतायत की ग्रहांची मर्यादा देहापर्यंत आहे. पैसा किती मिळेल हे त्यात सांगता येईल, भगवंताकडे कल किती आहे असे सांगता येईल, पण भगवंताची प्राप्ती होईल हे सांगता येणार नाही. इतकं महत्त्वाचं आहे. कल आहे आणि आपल्याला वाटेल कल आहे भगवंताकडे म्हणजे प्राप्ती होईल असं आपण गृहीत धरतो, परंतु भगवंताची आवड असणं वेगळं आणि भगवंत मिळवणं वेगळं ही गोष्ट आहे. हवंसं वाटणं वेगळं. आपल्याला बाजारात जातो तर अनेक गोष्टी हव्याशा वाटतात, पण आपण त्या घेत नसतो, तेवढा ध्यास नसतो, तेवढा हव्यास नसतो. तर ही गोष्ट आहे, आपल्याला फक्त वाटतं हे आहे. तर आपल्याला पत्रिका ह्या सर्व गोष्टी किंवा ग्रह ह्या सर्व गोष्टी एका मर्यादेपर्यंत सांगतील, परंतु त्या पुढचे जे बारकावे आहेत ते काही सांगू शकत नाही. माझाच एक अनुभव सांगेन. माझा एक खूप चांगला फॅमिली फ्रेंड आहे, तर ज्योतिषशास्त्रामध्ये प्रचंड मोठं काम आहे. आणि तर गोष्ट अशी की मी कधीच त्याला काही विचारत नाही, आतापर्यंत नाही विचारलं. आणि आमची चांगली मैत्रीण आहे, याचा अर्थ काही फोन वगैरे करत नाही. वर्षातून एकदा फक्त वाढदिवसाला एक मेसेज असतो, हॅपी बर्थडे, मी करते, बाकी नाही. वर्षभर फोन पण नाही आणि काही दुसरा त्या व्यतिरिक्त मेसेजही नाही, असं आहे. पण एक आंतरिक आहे, एक त्याच्या साधना प्रचंड आहे, त्याबद्दल काही वादच नाही. ज्ञान प्रचंड आहे सगळंच, आणि ज्योतिषशास्त्रामध्ये खूप मोठं काम केलेलं आहे. तर असं आहे की काही मध्यंतरी असं, आणि मला काही गोष्टींमध्ये स्वतःहून त्याने फोन करून काही वेळेला मदतही केलेली आहे, असं सगळं आहे. तर आता काही 3 महाराज भेटण्यापूर्वीचीच गोष्ट आहे. तर त्यावेळेला मला त्याने सांगितलं की हा कालावधी थोडासा जपायला, किंवा मी काय विचारलं नव्हतं, त्याचा समोरूनच कधी फोन आला की मग तो स्वतःहूनच सांगत असे. तर माझं त्याला पूर्ण माहीतच आहे, कारण खूप कॉलेजपासूनचे म्हणजे खूप 2000 सालापासूनचे हे आहे, चांगली आंतरिक जोडलं गेलो आहे. असे भेट वगैरे नाही होत, पण आंतरिक जोडणं झालेलं आहे. तर त्याने तेव्हा मला सांगितलं की हा कालावधी जरा जपला पाहिजे आणि हे ते. तर हे त्याने सांगितलं, ठीक आहे गोष्ट आहे. पण ते जेव्हा त्याने सांगितलं तेव्हा खूप काही गोष्टी होऊनच गेल्या होत्या ऑलरेडी, आणि त्याच्यावरती संतच आहेत, त्याच्यामुळे हे होईल असं असतं, असं घडेल असं असतं, हे असतं. परंतु ते साधारणतः कल्पना येते किंवा बऱ्यापैकी चांगली कल्पना येते, परंतु ते पूर्ण होऊन गेलेलं होतं. मग जर एवढं कळत असतं तर आधीच हे झालं असतं ना की टाळू शकलो असतो. पण कोणतीही गोष्ट टाळू शकत नाही, कितीही मोठा अभ्यासू असेल तरी कोणीही टाळू शकत नाही कुठलीही गोष्ट. त्यामुळे त्यातनं जायचंच आहे ना, मग कशाला आधी बघून आपण ती उत्सुकता वाढवायची आणि कष्ट करून घ्यायचे किंवा काय. तर त्यातनं जायचंच आहे, किती काही केलं तरीसुद्धा. आपलं चित्त विचलित करण्याची काही आवश्यकताच नाही आहे आणि कुठली गोष्ट टळू पण शकत नसते, हेही आहे. आता त्या गोष्टी झाल्यानंतर सांगितलं की दक्षता घ्या, तर मग हे असं आहे. आणि त्याच्या आधी जरी सांगितलं असतं, तात्पर्य हे आहे, आधी जरी सांगितलं असतं तरी ते टळणारं नव्हतंच, त्या हिशोबातनं जायचंच होतं. ही महत्त्वाची गोष्ट आहे. परंतु झाल्यानंतर सांगितलं तर तोपर्यंत संत भेटून त्यांनी, महाराजांनी सगळं काम पण केलं होतं माझं. मग कोण श्रेष्ठ आहे इथे? ग्रह, तारे, पत्रिका की संत? ही गोष्ट आहे. तर असं आहे, ग्रहांची मर्यादा देहापर्यंत आहे. पैसा किती मिळेल हे त्यांना सांगता येईल, भगवंताकडे कल किती आहे असे सांगता येईल, पण भगवंताची प्राप्ती होईल हे सांगता येणार नाही. भगवंताची प्राप्ती कोणाला होईल? साधक तर सर्वच असतात, परंतु त्यामध्ये सुद्धा बऱ्याच गोष्टी आहेत. तर हे केवळ संतच हे करू शकतात असं आहे. 4, लग्नामध्ये खरा विवाह तिथीला म्हणजे अंतरपाठ धरून सप्तपदी होईपर्यंत थोडाच वेळ लागतो. लग्नामध्ये खऱ्या विवाह विधीला म्हणजे अंतरपाठ धरून सप्तपदी होईपर्यंत थोडाच वेळ लागतो, पण त्याचे महत्त्व आणि गांभीर्य मनावर ठसावे म्हणून 4 दिवस एवढे सोहळे करतात. त्याचप्रमाणे उत्सवामध्ये भगवंताचे प्रेम हे मुख्य आहे. बाकी आनंद आणि उत्साह हे त्याला पोषक म्हणून असावे.
5. भगवंताचे प्रेम लागण्यासाठी हे उत्सवाचे स्तोम आहे. भगवंताचे प्रेम लागण्यासाठी हे उत्सवाचे स्तोम आहे. 6. आपल्याकडे बायका चातुर्मासामध्ये नियम करतात. आपल्याकडे बायका चातुर्मासामध्ये नियम करतात. त्यापैकी एक नियम असा की रोज एक वात लावायची, दुसरा असा की उजव्या हातानेच पाणी प्यायचे वगैरे वगैरे. हे कसले नियम? तुम्ही एक वात लावली काय आणि 2 वाती लावल्या काय, शेवटी दिवा लावावा लागतोच. त्यापेक्षा 4 महिने मी कोणाचे अंतःकरण दुखवणार नाही असा नियम करावा. प्रथम 4 महिने करावा, मग वर्षभर पाळावा आणि नंतर जन्मभर ठेवावा. काय नियम करायला पाहिजेत हे महाराज. स्थूल नियम करून काही उपयोग नाही आहे, तर सूक्ष्म नियम करणं अत्यंत गरजेचं आहे. त्यानुसार महाराज मार्गदर्शन करत आहेत. 7. चातुर्मासात बायका मीठ सोडतात. असे अळणी खाणारी बाई जेवायला बसली असताना मीठ वाढायला आलेल्या बाईला दुरूनच नको नको म्हणते, कारण न जाणो चुकून मीठ आणि मिठाचा पदार्थ पाण्यात पडायचा. हे जसे ती सांभाळते त्याचप्रमाणे आपण कोणाचे अंतःकरण न दुखविण्याचा नियम केला की आपण किती बेताने बोलू आणि कोणी आपल्याकडे आले तर आपण किती काळजीपूर्वक वागू, हे महाराज सांगतात. कोणता नियम करायचा ह्या संदर्भात महाराज मार्गदर्शन करत आहे. 8. आपल्याला मूल व्हावे ही इच्छा स्त्रीला असणे हा विषय नसून आपल्याला मूल व्हावे ही इच्छा स्त्रीला असणे हा विषय नसून ती कर्तव्याची जागृती आहे. 9. आपला प्रत्येक सण आपल्याला भगवंताची आठवण करून देण्यासाठी आहे. आपला प्रत्येक सण आपल्याला भगवंताची आठवण करून देण्यासाठी आहे. 10. छापण्याची कला नव्हती तेव्हापासून वैदिक ब्राह्मणांनी वेद आपल्याला डोक्यामध्ये वैदिक ब्राह्मणांनी वेद आपल्या डोक्यामध्ये ठेवून आपल्याला ते उपलब्ध करून दिले. हे त्यांचे खरे उपकार आहेत. ते लोक पूर्वी अगदी निर्लोभीपणाने विद्यार्जन करीत असत. हे महत्त्वाचं सांगतायत, अत्यंत महत्त्वाचं. छापण्याची कला नव्हती तेव्हापासून वैदिक ब्राह्मणांनी वेद आपल्या डोक्यामध्ये ठेवून आपल्याला ते उपलब्ध करून दिले. हे त्यांचे खरे उपकार आहेत. ते लोक पूर्वी अगदी निर्लोभीपणाने विद्यार्जन करीत असत. खऱ्या ही प्रचंड मोठी वस्तुस्थिती आहे आणि यासाठी सर्वच वैदिक ब्राह्मणांनी जे कष्ट उपसले आहेत ते आठवण म्हणजे पूर्णतः पठणच होत होतं आणि तसंच नंतर मग लेखणी वगैरे ह्या आल्या, धातूवरती लिहिणं वगैरे, पण तोपर्यंत हे सर्व कठीण विद्या वैदिक ब्राह्मणांनी जतन केलेली आहे. कालांतराने त्याचं स्वरूप वेगळं झालं, ही गोष्ट निराळी, परंतु तो जर इतिहास पाहिला तर हे खूप मोठं योगदान आहे. हे महत्त्वाचं आहे. प्रत्येक वर्णाचं जे वर्ण आहेत, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र, हे चारी वर्ण जे आहेत ते त्यांचं समाजासाठी योगदान आहे आणि तसंच ब्राह्मणांचं, हे वैदिक ब्राह्मणांचं खूप मोठं योगदान आहे. जर त्यांनी लक्षातच नसतं ठेवलं तर काय केलं झालं असतं. तर हे आहे. तर त्याच्यामुळे आजही आपली नालंदा तक्षशिला या विद्यापीठ याही त्यांचे ग्रंथालय जाळली तरी जे पण शिला आहे आज परदेशात तर किती संशोधन करत आहेत शास्त्र. तर जेव्हा ते मूळ स्वरूपात पण अनेक गोष्टी आहेत जळून ज्या काही उरल्या असतील, शिल्लक राहिल्या असतील, तसं ज्ञान राहिलं, तसे ग्रंथ आज आहेत. तर त्यातनं सुद्धा प्रगत पुढे सगळे शोध लावताना आपल्या वेद उपनिषदांचाच आधार नासासारख्या संस्था घेत असतात, हे आहे. आणि खास तिथे वेदांचा अभ्यास करणारे ब्राह्मण किंवा पंडित यांची सुद्धा तिथं संस्कृतचा अभ्यास करणारे हे सुद्धा त्यांच्या टीमचे सदस्य आहेत, संशोधन टीमचे. पुढे सांगतायत की 11, कालचक्र फिरते आहे. आज ना उद्या असा काल येईलच की ज्यावेळी पूर्वी समाजव्यवस्था कशी होती ते पाहण्याची बुद्धी होईल, त्यावेळी आपल्या साधू संतांचे ग्रंथ आणि शास्त्रे ही अत्यंत उपयोगी पडतील. हे पूर्ण घड्याळ जसं फिरतं तसं हे टिक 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 करत पूर्णतः जसं काटा वर जाऊन पुन्हा खाली येतो तर तसं आहे. आता आपण पूर्ण घसरलेलो आहे, खाली आलेलो आहे, आता तसंच चढणार. त्याच्यामुळे म्हणूनच आज सर्वत्र जितकं घसरण आहे तितकेच सर्वत्र संप्रदायांची पण खूप संतांचं आणि सगळंच काम मोठ्या प्रमाणात चालू आहे. ज्या गोष्टी पूर्वी गुप्त ठेवल्या जात होत्या त्या गोष्टी आता सरसकट सगळ्या उपलब्ध झालेल्या आहेत. आणि तेवढे ह्या महान विभूती ज्या आहेत, आज अनेक संस्था आहेत की जिथे देहस्थ महान विभूती आहेत त्या कार्य करत आहेत, हे आहे. अर्थात ते कार्य मोठ्या प्रमाणात होत असतं, कोर्सेसच्या स्वरूपात होत असतं, पण एक आहे की त्यामुळे एक दिशा मिळते आणि त्यानंतर मग स्वतः पण अभ्यास करणं आवश्यक आहे, हे आहे. पुढे सांगताय की ज्या गावात मारुती नाही, पुढे 1-12, सध्या जगाला सुधारण्याचा आणि जगावर उपकार करण्याचा काल राहिलेला नाही. प्रत्येकाने आपल्याला तेवढे सांभाळावे, भगवंताचे अनुसंधान चुकू देऊ नये, मग मात्र त्याला धोका नाही. मग मात्र त्याला कोणालाही सुधारण्याच्या नादी जाऊ लागू नका, स्वतःचं अनुसंधान टिकवा, मग मात्र त्याला धोका नाही. 13, ज्या गावात मारुती नाही त्या गावात राहू नये. मारुती गावात नसेल तर निदान आपल्या घरी तरी ठेवावा. ज्या गावात मारुती नाही त्या गावात राहू नये. मारुती गावात नसेल तर निदान आपल्या घरी तरी ठेवावा. म्हणूनच प्रत्येकाच्या देवघरात श्रीकृष्ण आणि मारुती हा असतोच असतो. पुढे सांगते 14, आपण शक्य तितके कोर्टामध्ये जाऊ नये. तंटा आपसामध्ये तोडण्याचा प्रयत्न करावा. सध्याचा न्यायसुद्धा विचित्र आहे. खरे म्हटले म्हणजे ज्याच्यावर अन्याय झाला आहे त्याला सरकारमध्ये न्याय मिळण्यासाठी काही खर्च येऊ नये, परंतु सध्या फिर्यादीलाच खर्च करावा लागतो आणि आरोपी मात्र फुकट पिंजऱ्यामध्ये येतो. पण या गोष्टींना इलाज नाही. ज्या कालामध्ये आणि परिस्थितीमध्ये आपण राहतो त्यासारखे वागणे जरूर आहे. सध्याची परिस्थिती कोर्ट कचेऱ्यांची महाराज सांगतायत. 15. जगांतले सर्व लोक सुखासाठीच प्रयत्न करीत आहेत. शास्त्रांचे पुष्कळ संशोधन होऊन इतकी सुधारणा झाली की त्यामुळे देहसुख पुष्कळ वाढले, पण मानव सुखी झाला नाही. आजारी माणसाचा ताप जोपर्यंत निघत नाही तोपर्यंत त्याचा रोग बरा झाला नाही. त्याप्रमाणे मानव सुखी झाला नाही तोपर्यंत खरी सुधारणा झाली नाही असे समजावे. हे सांगतायत. खरी सुधारणा म्हणजे तो सुखी झाला पाहिजे. कोणत्याही परिस्थितीमध्ये त्याचं समाधान टिकलं पाहिजे, असा तो सुखी झाला पाहिजे. 16. धार्मिक संस्कार फार चांगले असतात, कारण त्यांनी आपल्या मनाला वळण लागते. प्रत्येक धर्मामध्ये संस्कार असतात. त्या मनुष्याला संस्कार नाही, ज्या मनुष्याला संस्कार नाही मग तो आस्तिक असो वा नास्तिक असो, तो कोणत्याच धर्माचा नाही. संस्कारांच्या संदर्भात महाराज किती सांगता आहेत. आस्तिक असो किंवा नास्तिक असो, पण संस्कारित असणं अत्यंत आवश्यक आहे. 17. कोणतेच कर्म यथासांग घडत नसते, पण त्यातल्या त्यात मनुष्याने संस्कार कर्म शास्त्राप्रमाणे करावे. त्यामध्ये जेथे कमी पडेल तेथे भगवंताचे स्मरण करावे, कारण भगवंताची श्रद्धा वाढावी हाच संस्कारांचा मूळ हेतू आहे. पुढे सांगताय 18. वाईट ते सोडणे आणि चांगले ते धरणे हा संस्कारांचा मुख्य हेतू असतो. संस्कार हे भगवंताचे स्मरण करून देतात. वाईट ते सोडणे आणि चांगले ते धरणे हाच संस्कारांचा मुख्य हेतू असतो. संस्कार हे भगवंताचे स्मरण करून देतात. 19. संस्कार करीत असताना जरूर असलेला धार्मिक विधी करावाच, पण ज्यांना आपल्याविषयी प्रेम आहे असे आणि आपल्याला ज्यांच्याविषयी प्रेम आहे असे जे लोक आहेत त्यांना जेवायला बोलवावे. लौकिक मात्र वाढवू नये सांगतायत. अन्नदान महाराज इथेही सांगतायत की असे काही संस्कार विधी असतील त्यावेळेला अन्नदान जरूर करावं. पुढे सांगतात 20. राजापासून रंकापर्यंत प्रत्येकाला काहीतरी मिळावेसे वाटते, म्हणजे प्रत्येकाला काहीतरी कमी आहे, पण कोणी असा विचार करीत नाही की आज जे कमी आहे ते पूर्वी आपल्याजवळ असताना आपण सुखी होतो का? याचे उत्तर नाही असेच मिळते. 21. आपण साखर खाल्ली तर आपल्याला गोड लागते, त्याचप्रमाणे आपण गोड शब्द बोललो की आपल्याला गोड शब्द ऐकायला मिळतात.
22. आपल्या मनात आलेली गोष्ट आपल्या हातून होत नाही तर मग इतरांनी आपल्या मनासारखे वागावे असे म्हणणे हे काही बरोबर नाही. पुन्हा महाराज सांगतात, आपण आपल्या मनासारखं प्रत्येक गोष्ट नाही करू शकत, तसं वागता येत नाही, तर मग इतरांनी मनासारखं वागावे असं म्हणणे योग्य बरोबर नाही. 23. ज्ञानदानासारखे दान नाही, कारण ते चिरकाल टिकणारे आहे. ज्ञानदान पवित्र आहे. पुष्कळ लोक आपल्या शिक्षकांची आठवण काढतात, याचा अर्थ हाच आहे. ज्ञानदानासारखे दान नाही, कारण ते चिरकाल टिकणारे आहे. ज्ञान मोठे पवित्र आहे. पुष्कळ लोक आपल्या शिक्षकांची आठवण काढतात, या अर्थ हाच आहे. किती रोगी बरे केले. 24. किती रोगी बरे केले या डॉक्टरचे महत्व आणि चांगुलपणा अवलंबून आहे. तो पैसा किती मिळवतो यावर नव्हे. मी श्रीमंतांचा डॉक्टर आहे असे म्हणून घेण्यापेक्षा मी गरिबांचा डॉक्टर आहे असे म्हणून घेण्यात जास्त शोभा आहे. 25. येथे आपणच दिवस गोड करून घ्यायचा आहे, तेथे जेथे आपणच दिवस गोड करून घ्यायचा आहे तेथे रोजच दसरा का न करावा. 26. भूक लागली की खावेसे वाटणे आणि विषयाची वासना होणे हे सार्वत्रिक आहे. कोणत्याही मनुष्याला त्याच्याशिवाय सुख न वाटले पाहिजे असे जे तेच सार्वत्रिक समजावे. भूक लागणं किंवा विषय वासना हे तर सर्वसामान्य सर्वांना लागणाऱ्या गोष्टी आहेत, हे महाराज सांगत आहेत, सार्वत्रिक गोष्टी. 27. शिकलेला मनुष्य हा जास्त असमाधानी असायचाच. आपण पाहतोच आहे, जास्त शिक्षण, जास्त पॅकेज, जास्त असमाधान, हे गणितच आहे. 28. तीर्थक्षेत्रे आणि पूजा वगैरे केल्याने अंतरंग सुधारेल असे नाही, आणि अंतरंग सुधारले नाही तर बाकीच्याचा उपयोग नाही. तीर्थक्षेत्रे ही परमार्थाची नुसती आठवण ठेवतील, हे आहे. आणि तीर्थाच्या ठिकाणी जाऊन कशाला जातोय, उद्देश हेतू आपला स्वच्छ आणि पाहिजे, आणि तरच त्या तीर्थाच्या ठिकाणी गेल्यानंतर त्यातलं पूर्ण तीर्थाचं फळ प्राप्त करू. फळ म्हणजेच भगवंताचं अनुसंधान आपण जास्तीत जास्त घडावं यासाठी तीर्थयात्रा असतात. तर हे लक्षात ठेवून आपण केल्या पाहिजेत, करायच्या झाल्या तर, अन्यथा घरी नाही केल्या तरी काही हरकत नाही. 29. बंधनामुळेच आपल्या धर्माला सनातनत्व आले आहे. धर्म हा कधीच बुडत नसून बंधने बुडत जातात. सध्या बंधन बुडत चालली आहेत, बंधने बुडत चालली आहेत, म्हणून बंधनांना अतिशय महत्त्व आहे. 30. दिवाळीमध्ये फटाके उडवणे, गोड खाणे, फराळ करणे या गोष्टी मागचे दुःख विसरण्यासाठी आहे. हे सर्व उत्साह जे काही झालं झालं, कुठल्याही गोष्टी असतील तरी, तर या सणांच्या निमित्ताने माणूस एक उत्साहपूर्ण राहतो. 31. नुसते बोलणे हे एकात एक मिसळते, पण लिहिणे स्पष्ट येते, म्हणून कोणतीही गोष्ट लिहून काढण्याने जास्त कळते.
32. एखाद्या समाजाचा पाया बौद्धिक असू शकेल किंवा पैसा असेल किंवा धर्म असेल, पण ज्या समाजाचा पाया धर्म आहे त्या समाजालाच खरे समाधान लाभेल. 33. ज्याची प्रत्येक कृती रामाच्या स्मरणामध्ये होते तोच रामराज्यात खरा राहतो. ज्याची प्रत्येक कृती रामाच्या स्मरणामध्ये होते तोच रामराज्यांत खरा राहतो. 34. पूर्वी धर्मावर श्रद्धा होती म्हणून इतक्या सुधारणा नसून सुद्धा स्वास्थ्य होते, पण आज बाहेरच्या जगात पुष्कळ सुधारणा झाल्या तरी त्या सुधारणांना धर्माचा पाया नसल्यामुळे मानवाला स्वास्थ्य लाभत नाही. 35. अलीकडे काही लोक असे म्हणतात की समाज जसा बदलेल तसे नीतीचे नियम बदलायला पाहिजेत, पण अध्यात्मविद्या असे सांगते की नीतीचे नियम कायमच आहेत, ते न बदलता माणसाने स्वतःलाच बदलले पाहिजेत. हा एक विचारधारा आहे. जसा बदल होतो तसा आपण बदललं पाहिजे. तर ही विचारधारा प्रत्येक गोष्टीतच लागू केली आज माणसाने. तर हे आहे, त्याच्यामुळे सगळं तो अधोगतीला जात आहे. 36. समजा एखादा मनुष्य पुष्कळ फुगला, परंतु त्याला जर मधुमेह असेल तर तो लठ्ठपणा काही खरा नव्हे. त्याचप्रमाणे मानवी जीवन सुखी झाले तर ती सुधारणा म्हणायची. उलट आजची स्थिती पाहावी तर सुधारणा जितक्या जास्त तितका माणूस जास्त असमाधानी झाला आहे. समजा एखादा मनुष्य पुष्कळ फुगला, परंतु त्याला जर मधुमेह असेल तर तो लठ्ठपणा काही खरा नव्हे. त्याचप्रमाणे मानवी जीवन सुखी झाले तर ती सुधारणा म्हणायची. उलट आजची स्थिती पाहावी तर सुधारणा जितक्या जास्त तितका माणूस जास्त असमाधानी झाला आहे. 37. मला मध्यम स्थितीतली माणसे जास्त भेटली. ती संगतीला फार चांगली असतात, कारण ती सर्व बाजूंनी मध्यम असतात. त्यांचे पाप मध्यम, पुण्य मध्यम, परिस्थिती मध्यम आणि परमार्थ देखील मध्यमच असतो. सर्व बाजूने मध्यम असतात हे महाराज सांगतायत. 38. परान्न म्हणजे दुसऱ्याने मिळवलेले अन्न होय. आपण घरी जे अन्न खातो ते देखील परान्नच आहे, कारण खरा अन्नदाता परमात्मा आहे. 39. धर्म जेवढा व्यापक तेवढी त्याची बंधने जास्त. धर्म जेवढा व्यापक तेवढी त्याची बंधने जास्त. 47. पंढरपूर हा भक्तांचा आखाडा आहे. पंढरपूर हा भक्तांचा आखाडा आहे. 41. आई पण जसे सगळीकडे सारखेच त्याचप्रमाणे संत सर्व एकच भाषा बोलतात. आई पण जसे सगळीकडे सारखेच त्याचप्रमाणे संत सर्व एकच भाषा बोलतात. 42. कोणत्याही संताचा ग्रंथ वाचताना तो कृतीत आणण्याकरिता आहे ही भावना ठेवून वाचावा. कोणत्याही संतांचा ग्रंथ वाचताना तो कृतीत आणण्याकरिता आहे ही भावना ठेवून वाचावा. तर अशा रीतीने ही 42 बोधवचनं आहेत या बोधवचनांच्या आधारे विशेषतः धर्माच्या संदर्भात धर्म, बंधन, नीती, सुख, समाधान हे सगळं कसं एकमेकांवर अवलंबून आहे हे महाराजांनी अधोरेखित केलेले आहे. आता आपण महाराजांचं नाम घेऊयात आणि थांबू. श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्रीराम जय राम.